Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. माहेश्वरी सभा व माहेश्वरी युवा संघटना आयोजित लाईफस्टाईल मॅनेजमेंट चर्चासत्राला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेच्या वतीने रविवारी इचलकरंजी येथे अखिल भारतीय माहेश्वरी सभेच्या मेडिकल सेलचे प्रमुख मुंबई निवासी डॉक्टर विलास लड्डा यांचे लाईफस्टाईल मॅनेजमेंट विषयक चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. डॉक्टर विलास लड्डा यांनी निरोगी जीवनाचे गुणसूत्र सांगताना तणावमुक्त राहण्यासाठी कुटुंबासोबत वेळ घालवला पाहिजे, कोणतेही कारण नसताना नियमित तपासणी करून घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या आजाराची माहिती मिळत राहील, असेही त्यांनी सांगितले. पाहुण्यांची ओळख जिल्हा सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी करून दिली. स्वागत प्रकल्प प्रमुख सत्यनारायण धूत यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हा सचिव लालचंद गटानी व युवा संघटन सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केले. आभार जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड यांनी मानले. यावेळी प्रदेश युवा संघटनेचे अध्यक्ष विनीत तोष्णीवाल, प्रदेश माहिती व प्रसारण मंत्री मुकेश खाबानी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, तहसील सभेचे अध्यक्ष रामगोपाल मालानी, जिल्हा सभाचे ज्येष्ठ मार्गदर्शक चंदनमल मंत्री, श्रीगोपाल दरगड, रामकिशोर बांगड, महिला संघटना अध्यक्षा सौ पुष्पा काबरा व नवयुवक अध्यक्ष शेखर बांगड, तहसील महिला अध्यक्षा सौ मंजू सोमानी, सौ कांता लाहोटी, सौ नीलम भराडिया तसेच जिल्हा सभा व जिल्हा युवा संघटनेचे सर्व कार्यकारिणी सदस्य व समाजबांधव उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सूरज दरक, बनवारीलाल झंवर, बजरंग काबरा, सुरेशचंद दरगड, अशोक मंत्री, दामोदर बाहेती, बालकिशन टुवानी, श्रीकांत बंग, सुरेंद्र हेडा, हरीश सारडा यांनी विशेष प्रयत्न केले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.